तर नमस्कार पब्लिक, डबल एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मी आलतो शेतामध्ये, कारण कापूस फुटलेला आहे ना, तर कापसाला बाया यासाला आल्यात नाही, ते पायासाठी आलतो मी. तर मागं जे मी म्हणलं होतं की आपली सरकी खराब झालेली आहे, तर मागं जे पाऊस झाला का त्याच्यामुळं सरकी जरा खराब झाली ती, कारण पाणी साचलं होतं ना, म्हणून सरकी तशी दिसायला लागली. तर हे बैल आहे, बटायदारचे बैल आहे हे. हे बटायदार इथं चारा खाऊ घालासाठी लावलेले बैल, म्हणजे बांधलेले इथं खायला ते इथं आहे म्हणून. तर हे मित्रांनो कापसाचं गुथडं बायाला द्यायला चाललो. काल बी बाया आलत्या कापूस याचायला, कारण काल मी व्हिडिओ बनवू शकलो नाही, मी गेलतो तर बाहेर गावला, त्यामुळे आज आलो, म्हटलं आज बनवूया व्हिडिओ. तर मित्रांनो ईदाला कापूस फुटला होता, ईदालचा कापूस असलेला आहे. आता ते बाया तिकडे इच्छित आहे कापूस, तिकडचा खालचा बी झालेला आहे. आता चला जाऊया तिकडं आपण. म्हणजे कापसाचं गथोडं बी देऊ त्यांना. हे बाई इदालचा बी इचलेला आहे, इकडचा इचलेला आहे, इकडचा इकडचा इकडचा. समजा काल बराच यातला थोडाफार राहिलेला आहे कापूस. तर ते तिकडं पुढं इच्छित आहे बाया कापूस या साईडला. तर आपण जाऊया त्यांना ग गथोडं देऊया साडीचं कापूस भरायसाठी त्यांना. इकडचा बी इचलेला, इकडचा बी. आता इथलचा बाकी थोडासा आणि काही खालचा काही बाकी आहे, मग झाला आपला कापूस यातनं.
तर आपण आता चाललो आहे एरीवर का तिकडं एरीला तुम्हाला दाखवतो पाणी किती खालेलं आहे किती नाही ते बघायला. की मागं पाऊस झाला तर भरपूर पाणी आलेलं आहे एरीला. चला जाऊया एरीकडं आपण. बाया कापूस शेतीत आहे. इथं गायंती आहे का वाटादारची गायंती. पाहू शकता तुम्ही पाणी वाढलेलं आहे. म्हणजे मागं जे आलतो आपण व्हिडिओ बनवला होता ते पार लय खाली पाणी होतं, आता वरती आलेलं आहे. बरंच असं बरंच पाणी वाढलेलं आहे आपल्या एरीचं. मागं जे पाऊस झाला म्हणून ते वाढलेलं आहे पाणी, जास्त पाऊस झाला मागं त्याच्यामुळे वाढ पाणी वाढलेलं आहे.
तर मी आता चाललेलो आहे आपल्या बायाचा काटा घ्यायसाठी. बायाने कापूस मोजलेला आहे, तर तिथून नंतर बायांचे ते मोजिल्यानंतर मग आपण कापूस घरी घेऊन जाणार आहे, घरी टाकायला. तर चला तर जाऊया आपण.
इथं कापसाचं गुथडं आणलेलं आहे. इथं आता काटा बांधिणार आहे आणि काटा मोजणार आहे. आम्ही बायाचं माप घेणार आहे. आपण हे आता कापसाच्या गथोड्याचं माप घेतलेलं आहे. इकडं पाहू शकता इकडं. तर मी आता जाणार आहे घरी. कापसाची गथेड टाकून टाकल्यावर मग आता मी जाणार आहे घरी. घरी गेल्यावर आवरू बिवरू आपण. तर मी आलतो शेतामध्ये की आपलं बाया कापूस शेताला आल्या की नाही ते बघासाठी. तर कापूस आपला थोडाफार राहिलेला आहे, तर तो उद्या इचणार आहे. तर आता त्यांचा टाईम बी झाला, आता साडेपाच वाजलेले आहे. तर आता आपण त्यांचा काटा बी ते मोजलेला आहे, आपलं कापूस मोजून घेतलेला आहे स- साऱ्या बायांचा. तर बाय मित्रांनो, भेटूया आता आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.